आणि जा दो साठ दे दे, जा मार, जा मार मार मार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा जुना माय म्हैस मार्केट दाखवतोय. तर या इथं सर्व मित्रांनो दावणीच्या म्हशी नव्वद हजार, एक लाख रुपये, पंच्याऐंशी हजार, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये अशा किमतीच्या तुम्हाला इथं जास्त करून म्हशी बघायला भेटणार आहे. आपण तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवणार आहे मित्रांनो. जास्त करून आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहोत आणि ज्या शेतकऱ्यांनी इथून म्हशी खरेदी केलेल्या आहे त्यांना पण आपण विचारणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चोवीस तास म्हशी इथं असतात मित्रांनो धुळेच्या बाजारामध्ये, कधी या तुम्ही. विषय असा असतो, बाजाराच्या दिवशी थोड्या दोन म्हशी तुम्हाला जास्त बघायला भेटतात, त्यामुळे जास्त करून लोक बाजाराच्या दिवशी येतात. इतर दिवस सुद्धा इथं म्हशी अवेलेबल असतात. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो आज जुना मार्केट आहे बघा तुम्ही, पूर्ण इथं दावणीच्या म्हशी मित्रांनो, या गॅरंटीच्या म्हशी भेटतात इथं. आता ही जी दावण आहे मित्रांनो, ही साजिदभाईची दावण आहे. आपण बरेच तीन चार बाजारपासून इथं जुना बाजारामध्ये आलेलो नाही आहे. तर बघा मित्रांनो, साजिदभाईच्या दावणीला म्हशी मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहेत. दुधाच्या गॅरंटीवाल्या म्हशी असतात त्यांच्याकडं. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर मंगळवारचा बाजार असतो, मंगळवारच्या दिवशी या. तुम्हाला लागल्यास मी त्यांचा नंबर वगैरे देऊन देईल. हे बघा मित्रांनो म्हशी, जनलेल्या म्हशी इकडं बसलेले मित्रांनो साजिद शेठ. आता त्यांच्या दावणीच्या म्हशी, जर कोणाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर असा विषय नाही की इथं मंगळवारच्या दिवशी या, इतर दिवस जरी आले तुम्ही तरी तुम्हाला इथं म्हशी बघायला भेटतील. आज शेवटच्या टप्प्यामध्ये मित्रांनो इकडे आहे वगैरे हौद वगैरे इथं पाणीचा इकडं आहे ते शेवटी त्यांची दावण. तर मित्रांनो पारोडाकडचे शेतकरी त्यांनी आता जुना मार्केट ज्या दावणीच्या म्हशी तिथून त्यांनी एक आता म्हैस खरेदी केलेली. तरी काय भावान खरेदी केली भाऊ?
नव्वद आहे.
नव्वद हजारला खरेदी केलेली का? काही बोली वगैरे दिली का दुधाची?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटरची बोली. कुठले पारोड्याचे आहे ना तुम्ही?
हो.
काय नाव तुमचं?
बावीस चौधरी.
भावेश चौधरी.
संभाजीनगर आपण घेऊ.
हो चालेल ना, तुमचं बी घेऊ ना. तर यांनी घेतलेली मित्रांनो म्हैस बघा तुम्ही, दहा लिटरची बोली राहणार आहे, पाच पाच लिटर, नव्वद हजारला घेतलेली.
ठीक आहे आपल्या.
हो. परत एक शेतकरीने घेतलेली, संभाजीनगरचे राहणारे. भाऊ नाव काय आपलं?
आकाश नलावडे.
आकाश नलावडे.
नलावडे.
काय भावान घेतली म्हैस?
पंच्याण्णव हजार.
आपण पंच्याण्णव हजारला घेतलेली आहे. आणि काय दुधाची बोली वगैरे केली का?
हां, साडेपाच साडेपाच साडेपाच.
किती सांगितलं त्यांनी? साडेपाच पाच तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही पंच्याण्णव हजारला घेतलेली आहे. काय नाव दादा तुमचं?
आकाश नलावडे, संभाजीनगर.
संभाजीनगरचे. बरोबर. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरहून आलेली धुळे बाजारात म्हैस खरेदी केलेली जुना मार्केटहून मित्रांनो. समोर हे बघा, तुम्हाला दावण दाखवतो मी. या दावणी मित्रांनो, इकडे दावणी, इथून यांनी पण खरेदी केलेली आहे.
आता कसं आहे मित्रांनो, व्यापारीला किंमत विचारण्यापेक्षा ज्यांनी घेतलेले त्यांना जर विचारलं जातं एक तुम्हाला एक चांगला अंदाज लागून जातो. आता तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. जर अजून आपल्याला जर काही शेतकरी दिसले म्हशी घेतलेले तर आपण त्यांना किंमत विचारणार. आता बाजार बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही सर्व इथे तुम्हाला मोठ्या मोठ्या म्हशी नव्वद हजार, पंच्याण्णव हजार, पंच्याऐंशी हजार, एक लाख रुपये अशाच किमतीच्या इथं जास्त करून तुम्हाला म्हशी बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो इथं पण एक व्यवहार चालू आहे बघा.
ढाई लाख क्या फिर
कोण मागवलं?
એ માંગે નથી કીધું એક ચાલીસ નો ભાવ
फिर क्या करने का? एक चालीस और एक पैंतीस मत कर देने क्यों तो
દેવાની કિંમત છે ને કે એક ચાલીસ નો મળે વેસો વાળા રૂપિયા માંગે.
जा एक पचपन की देने की पैसे जानते सब ये खुला खुला है.
એ તો બસ બોલા નહીં નહીં
हाँ ये क्या हाथ डालने का नहीं पर डालने पैसा मार दे.
नाही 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 हो नाही
अरे बाळो, अरे तू घाबरू नको ना रे,
नाही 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 हो नाही नाही नाही
બોલો નહીં, એ રૂપિયા નથી.
कसं कसं?
दे रे.
ના ના, હવે એને તમતાર એની મરજી, એટલે નો એને જબરદસ્તી વાળું કામ ન કરે.
अरे इकडे रे, ए जाऊ दे, मामाने खाल्ले म्हणून तुझे पैसे जा जा दे, दे एक पचपन का दो पचपन.
નો નો ના ભાઈ, નો થાય,
अरे दे भाऊ दे.
हाँ क्या रे, हीरा तेरे को माल लग रहा है फिर
નથી થાય, નો થાય. માલ નહીં, માલ સોનું છે, સોના તો ક્યાંય વેચાય.
दे रे तुझे दे म्हशी पटकन टपकन दे म्हशी घेऊन टपकन घेऊन बस. ए इधर आ. ए इधर आ. तू सावकार आहेस काय? एक मिनिटात म्हशी घे. ये ले.
चल आता घे, हात घे, बळा हात घे, आता जा.
अरे हाथ तोड़ना नहीं है.
हा
બોલો
हाँ
घे, हात घे.
બોલો બોલો.
ये दो छप्पन के दे
નથી થાય, એ હજાર પાંચસો ની કિંમત નથી
ए सब भाडा भाडा जोडो बस.
નથી થાય દાદા, ભાડા તો સંભળલી નથી મળેલી તો
ए गणू बोल, तू गणू गणू तू बोल.
ये पत्ते
ए ये दो पचपन की पैसे दे
तर मित्रांनो जोड्याचा व्यवहार चालू आहे हा.
નથી નથી કીધું મેં નોતા દેવાની કિંમત છે.
ना आणि जा दो साठ की दे दे, जा मार जा मार मार मार.
चल.
तर दोन साठला झालेला आहे मित्रांनो. आता ही म्हैस बघा तुम्ही, ही आणि एक एक पार्टी होती मित्रांनो. या दोन म्हशीचा व्यवहार दोन साठ मध्ये झालेला आहे. आता म्हशी बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला इथं पूर्ण मोठमोठ्या म्हशी जाफराबादी जातीच्या, गिर जाफराबादी, जाफराबादी इथं म्हैसाणा वगैरे भेटणार नाही मित्रांनो तुम्हाला, ओनली जाफराबादी. बघा तुम्ही म्हशी, प्रत्येक म्हशीची वेगवेगळी किंमत असते मित्रांनो. आता व्यवहार चालू आहे या म्हशींचा, बघू
हाँ कुछ नहीं है, देख बच्चे पूछी नहीं है।
घर हमारे घर में नहीं गिरी भाई,
व्यवहार चालू आहे मित्रांनो या म्हशींचा.
घर में नहीं गिरे ली है. ऐसा भाव के बड़े बांसा का छोटी थोड़ी यार. एक लाख बीस की बेची देख अन्ना को विचार. ए अन्ना बकरी बकरी बेची एक लाख बीस की.
तर मित्रांनो, त्यांनी एक लाख वीस हजारला ही म्हैस विकलेली आहे. याची सांगत होती एक वीसला विकलेली आहे, या विकलेली आहे आणि यांचा व्यवहार चालू आहे या दोघींचा.
बांजो बांजो लाख ना भाव ने भाई, આ લૂંટાવાનો વાત છે.
क्या भाव है इनका? क्या दोनों भैंसों का?
तीनों भैंसों का एक लाख का भाव.
तीनों भैंसों का एक लाख का भाव आहे.
बांजो क्या बांजो.
तर म्हशी बघा मित्रांनो, आता त्यांनी आपल्याला खरी किंमत सांगितली खोटी, पण ते आपल्याला बोलले एक लाख रुपये. आता इकडे बघा मित्रांनो म्हशी घेतली का हो? कोणी घेतली? तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली का बाबा? कोण गावचे तुम्ही? वरखेडी का? कितीला घेतली? एक लाख दहा हजारला घेतलेली आहे का? बरं, तर म्हैस बघा मित्रांनो, एक लाख दहाला व्यवहार झालेला आहे. चालेल. म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, आपण तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी आज म्हशी घेतलेली आहे त्या पण दाखवलेले आहे. म्हणजे कसं आहे, तुम्हाला एक अंदाज पण लागून जाईल. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, हा जेव्हा इकडे तुम्ही आता या गिर गाईकडे येताना मित्रांनो, समोरचा बाजार भरलेला असतो दावणीत. मित्रांनो, इथंच म्हशी बांधलेल्या असतात, इथल्या म्हशी कुठंच जात नाही. बाजाराच्या दिवशी पण इथंच असतात आणि इतर दिवशी पण इथंच असतात म्हशी. एक टोपल आहे मित्रांनो, एक भारी म्हशी आहे तुम्हाला दाखवतो. आता ही म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, एक जबरदस्त आहे म्हैस.
पुरी गिर ना, गिर आहे ना. मामा गोष्ट मला बाई उभी ना.
तर मित्रांनो, तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी इथं बघायला भेटतील. आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.